पत्नीशी झालेल्या वादामुळे आणि मद्यधुंद अवस्थेमुळे चौथ्या मजल्याच्या बाल्कनीतून उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या एका व्यक्तीचा जीव पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने वाचवला. सुमारे 4 तास चाललेल्या या हाय व्होल्टेज ड्रामामध्ये बांगर यांनी दाखवलेला संयम आणि संवेदनशील संवाद निर्णायक ठरला. रात्रीच्या वेळी रसायनी पोलीस स्टेशन समोर असलेल्या एका रहिवासी संकुलातून गोंधळाची माहिती मिळताच PSI Anusaya Done यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पाहिले की एक व्यक्ती बाल्कनीबाहेर लोंबकळत आहे. त्यांनी लगेच परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक संजय बांगर यांना कळवले. बांगर यांनी तात्काळ पोलीस पथक, MIDC Patalganga fire brigade team आणि हेल्प फाउंडेशनला मदतीसाठी पाचारण केले. यावेळी पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी शांतपणे त्या व्यक्तीशी बोलणे सुरू केले. जीवन संपवून प्रश्न सुटत नाहीत, आपण बोलूया, तुमच्या समस्या सांगा, अशा माणुसकीच्या भाषेत त्यांनी त्याला आवाहन केले. एका बाजूला बांगर यांनी संवाद सुरू ठेवला, तर दुसऱ्या बाजूला त्यांनी कर्मचाऱ्यांना सुरक्षित फिल्डिंग लावण्यासाठी तैनात केले. अखेरीस बांगर यांच्या संयमी आणि सहानुभूतीपूर्ण दृष्टिकोनामुळे त्या व्यक्तीचा राग ओसरला, तो शांत झाला आणि त्याने आत्महत्येचा निर्णय मागे घेतला.